Audio Jungle.
आत्ताच आपल्याला आपलं मनोगत आपल्यासमोर व्यक्त केलेले आपल्या या विभागाचे माजी आमदार, माझे सहकारी मित्र आदरणीय सुभाषरावजी सबने साहेब, आमच्यासोबत आलेले आपल्या या विभागाचे, आपल्या या गटाचे राजकीय होकायंत्र हिरवंतराव पाटील तोनसुरे, मौजे कुरुडगी येथील चेअरमन मधुकररावजी पाटील, मौजे सुंडगी येथील चेअरमन बालासाहेब पाटील, या गावचे प्रथम नागरिक गणेश पाटील, आमचे किसान आघाडीचे अध्यक्ष गंगाधर पाटील, माझे जुने सहकारी मित्र अनिल पाटील व मंडगी येथील जमलेले सर्व शेतकरी बांधव व आमच्यासोबत असलेले पत्रकार बांधव व माझ्या सहकारी मित्रांनो, आत्ता आपल्यासमोर या आपल्या विभागाच्या अडचणीच्या विषयाने हिरवंतराव पाटलांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, अनिल पाटलांनी काही अडचणी मांडल्या आणि आपल्या विभागाचे आमदार ते संसदपटू म्हणून म्हणून ओळखल्या जातात, त्यांनीसुद्धा आपली एकंदरीत या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला काय करायचं आहे, कशाकरता करायचं आहे, खोलवर असं त्यांनीसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी व्हाव्यात आणि उद्याला जे सभा होणार आहेत, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्या या देगलूर तालुक्यामध्ये येणार आहेत, तर त्या अनुषंगानं आपल्याला सुद्धा तमलूर या ठिकाणी त्या सभेला आपण यावं आणि त्याचं आपल्याला निमंत्रण द्यावं आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकसभेच्या अनुषंगानं जे आपल्या महायुतीचे आपले जे अधिकृत उमेदवार आहेत प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्यासाठी मतदान मागण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही दिवसभर झालं फिरत आहोत. मित्र हो, विकास हा कधी संपत नसतो. विकासातून विकासाचे प्रश्न उद्भवत असतात. जेवढा उपस विकास होतो त्याच्यानंतर दुसरा त्याच्यातून पोट विकास करावा लागत असतो. पण ही जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाची निवडणूकही आहे, एक दिशा देणारी निवडणूक आहे. आणि हे जे आपलं मतदान आपण देणार आहोत हे चिखलीकर किंवा नायगावकर या दोघांपैकी मतदानाचा हा विषय नाही. हा हे मतदान जे आहे मोदीजी व्हर्सेस राहुल गांधी असं हे वाता असं या निवडणुकीचं स्वरूप आहे. मागील साठ सत्तर वर्षाचा आपण फार विचार न करता आपण गेल्या दोन दशकाचा दहा दहा वर्षाचा जरी विचार केला तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या भारत देशामध्ये यू पी एचं शासन होतं. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टीचं शासन आहे. या दहा दहा वर्षाचा जरी आपण विचार केला तर आपण पाहतात दोन हजार चार ते दोन हजार चौदामध्ये दर पंधरा दिवसाला एक एक भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा घोटाळा होत होता आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसमध्ये दर पंधरा दिवसाला शेवटच्या टोकाच्या माणसाचा विकास साधण्यासाठी, शेवटच्या टोकाच्या माणसाला न्याय देण्यासाठी तो अंत्योदय आहे. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या योजना दर पंधरा दिवसाला हे नरेंद्रजी मोदी आपल्या भारत देशामध्ये राबविले आहेत. नरेंद्र मोदीजीचं नेतृत्व जे आहे ते आपल्या भारत देशानंच नाही, संपूर्ण जगानं हे नेतृत्व मान्य केलेलं आहे. एक दैविक शक्ती असलेलं हे नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला आपल्याला मतदान करण्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी इथं आलो आहोत. हे सुद्धा आमचं फार मोठे आम्ही भाग्य समजतो. कारण देशाचा पंतप्रधान म्हटल्यानंतर मुख्य त्याचं काम असते, मी तर म्हणतो पंच्याहत्तर टक्के त्याचं काम असते की आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढवली पाहिजे, आपल्या संरक्षण दिलं पाहिजे, आपल्या मुक्त भावनेनं मोकळ्या मनानं आपले जे व्यवहारिक धंदे आहेत ते करता आलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला दोन हजार चौदाला आपला भारत देश, जबाबदारीने सांगतो मी, दोन हजार चौदाला भारत देश संपूर्ण जगाला भीत होता, संपूर्ण जगाला. मोठ्या मोठ्या देशाचं सोडून द्या, आपले शेजारचे जे छोटे छोटे राष्ट्र आहेत, बंगाल असेल, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, जे छोटे छोटे राष्ट्र आहेत त्यांना सुद्धा भारत देश भीत होता, ते आपल्याला भीती घालत होते. आज पूर्ण जग भारताला भ्यायला लागलं. भियायला लागलं म्हणजे ते विनाशक भीतीनं नाही, एक आदरयुक्त भीती निर्माण झालेली आहे. हे फार मोठं काम आहे. हे पंच्याहत्तर टक्के काम नरेंद्र मोदीजी करायला लागले आणि त्याच तोलामोलाचं नेतृत्व आपल्या राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. देशातलं सरकार असेल की राज्यातलं सरकार असेल, ते पारदर्शीपणानं, योग्य दिशेनं, गतीनं काम करत आहे. त्या दृष्टिकोनातून हा आपण सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मग वेगवेगळे दहा वर्षातले प्रश्न, तीनशे सत्तर कलमचा विषय असेल, राम मंदिराचा विषय असेल, वेगवेगळ्या योजनेचा विषय असेल, साबणे साहेबांनी आत्ताच आपल्याला सांगितलं किंवा इथली उमेदवारी भेटण्याच्या दृष्टिकोनातून, कारण दोन हजार चोवीसला भारत भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि भारताच्या इतिहास इतिहासामध्ये पहिली वेळ असं व्हायला लागलंय की एखादा पक्ष सत्तेमध्ये राहतो आणि सत्तेमध्ये राहून निवडणुकीला जातो आणि त्यांच्या जागा वाढतात. आपण बघलात दोन हजार चौदाला दोनशे ब्याऐंशी जागा होत्या, दोन हजार एकोणीसला आपल्या तीनशे तीन जागा झाल्या आणि दोन हजार चोवीसला चारशेच्या वर जागा येणार आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा आपला सुद्धा खारीचा वाटा म्हणून आपला सुद्धा इथला उमेदवार निवडून देऊन मोदीजीला पंतप्रधान करण्यासाठी त्या सभागृहामध्ये पाठवायचं आहे, म्हणून आपल्याला चिखलीकर साहेबाला मतदान करायचं आहे. बाकी वेगवेगळे विषय खूप प्रश्न आहेत. विनोदराव पाटलांनी सांगितले, एक अनिल पाटलांनी याचा सुद्धा सांगितली, त्या खोलात मी जाणार नाही. पण माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही कोणाला चुकीचं पत्र दिलं नाही. त्यांना पत्र दिलं होतं, त्यांनी आत्मपरीक्षण करावं की कशामुळे ते पत्र राहिलं. मी जास्तीचे पत्र देऊन ते पत्र न वटण्यासारखं मी कधी पत्र दिलं नाही, आतापर्यंत दिलं नाही. मी स्पीलमध्ये सुद्धा पैसे देत नाही कधी. आपल्याला कुठलाही निधी वर्षाला जो निधी असतो त्याच्या दीडपट पत्र देता येते. मी एक रुपया सुद्धा जास्तीचा देत नाही. जेवढा निधी आहे तेवढाच निधी देत असतो. ठीक आहे, तो जुना कार्यकर्ता आहे, आमचे जुने सहकारी आहेत, त्यांचा अधिकार आहे. कसा आहे, आपलं लेकरू स्वतःची माय सुद्धा रडल्याशिवाय दूध पाजवत नाही, स्वतःची माय. तसं आज दोन हजार अठरा एकोणीसला पत्र दिलेलं आहे त्यांना पाच वर्षापूर्वी. ते एकदाही मला येऊन म्हटले नाही त्यांनी की वा असं असं झालेलं आहे. तर ठीक आहे, आपला घरचा विषय आहे, तो आमचा जुना कार्यकर्ता आहे, त्यांचा अधिकार आहे, तो प्रश्न वेगळा. पण ही निवडणूक आपली देशाची निवडणूक आहे. उद्याला आपल्या या विभागामध्ये आपले नेते येणार आहेत, त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला बघितलं पाहिजे. साबणे साहेब फडणवीस साहेबांच्या बैठकीत म्हटले म्हणले की बाबा ही तुम्हाला पन्नास हजारापर्यंत आघाडी मिळाली पाहिजे. मी सुद्धा त्या बैठकीला होतो, साबणे साहेबांना ते लक्षात राहील नसेल, पण त्यावेळेस सुद्धा तिथं सुद्धा मी मी मुद्दा मांडला त्या एवढ्या घाईमध्ये की बाबा आज शेतकरी नाराज आहे एका विषयावर, आणि तो विषय म्हणजे सोयाबीनला भाव नाही. आज कापसाला बराबरी भाव आहे, तुरीला भाव आहे, हरभऱ्याला भाव आहे, इतर पिकाला आहे, पण छोटे छोटे शेतकरी मध्यंतरी सहा सात हजारापर्यंत भाव गेल्यामुळं दोन वर्षापूर्वी तो सुद्धा सोयाबीन घरी अजून ठेवून बसले, तीस क्विंटलवाला, चाळीस क्विंटलवाला, पन्नास क्विंटलवाला. तर त्या विषयानं सुद्धा आम्ही वेळोवेळी मागणी करत आहोत की त्याच्यामध्ये केंद्र शासनाचे पाचशे रुपये, राज्य शासनाचे पाचशे रुपये अशी एक अनुदान रूपी एक हजार रुपयाची त्याच्यामध्ये रचना करून एम एस पी मार्फत सोयाबीनची खरेदी करण्याच्या दृष्टिकोनातून सध्या आपल्याला प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. हा निवडणूक हे लोकसभा झाल्याबरोबर विधानसभा आहेत, विधानसभा झाल्याबरोबर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत, वर्षभर हे निवडणुकीचं वर्ष आहे.
पण ह्यावेळेस तुम्ही एक देशाची निवडणूक, काळाची गरज, आपली गरज म्हणून आपल्याला आणि पन्नास हजाराची जर शीग लावायची असेल तर प्रत्येक गावातून आम्ही आता गेल्या दिवसभरापासून ज्या ज्या गावात फिरत असतो, कुरुडगी असेल, चैनपूर असेल, सुंडगी असेल, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावानं आणि तिथलं वातावरण एक एकंदरीत बघितल्यानंतर आम्हाला त्याची खात्री वाटायला लागली आहे. तर बाकी छोटे मोठे कुठले विषय सोडून देऊ, छोटे मोठे गावातले काही विषय असतील विकासाच्या प्रश्नासाठी आज आपल्या या भारतीय जनता पार्टीनं आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी फार मोठी गुंतवणूक केलेली आहे. मी तर म्हणतो भारताच्या इतिहासामध्ये एका जिल्ह्यात दोन राज्यसभेचे खासदार आणि एकाच पक्षाचे खासदार हे असं कुठं घडलं नसेल असं वाटते मला. दोन खासदार इथे दिलेले आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आपल्यातलाच असताना सुद्धा, माझं कुठलं राजकीय वलय नसताना सुद्धा माझ्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा विधान परिषदेवर घेतलेला आहे. ते दोन खासदार आहेत, उद्याचे येणारे तिसरे खासदार आहेत, मी आहे स्वतः. साबणे साहेब शंभर टक्के पुढच्या वेळेस येणार आहेत. आणि आज जरी आमदार जरी नसतं तर त्या आमदारापेक्षा तिप्पट निधी त्यांनी स्वतः आणायची त्यांची ताकद आहे, कुवत आहे. अशा परिस्थितीमध्ये आज पाच लोकप्रतिनिधी आज तुमच्यासोबत आहोत. पाचवी उंगली आहे घी म्हणजे मध्ये म्हणल्यासारखं तशी परिस्थिती आहे. पण आपण पन्नास हजाराच्या वर, माझं तर म्हणणं आहे की आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये या मतदारसंघातून सर्वात जास्तीची आपण आघाडी दिलं, आपण सर्व मिळून त्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून, अडीअडचणीच्या विषयातून आपण काम करूया. एवढंच या प्रसंगी बोलून पुनश्च एकदा उद्या होऊ घातलेल्या सभेसाठी तुम्ही यावं ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला बहुमतानं आपल्या या गावातून नव्वद टक्केपर्यंत आम्हाला मतदान करून द्यावं एवढे आपल्या चरणी नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार चारसो पार, अब की बार चारसो पार.
भारत माता की जय, भारत माता की जय. अब की बार चारसो पार, अब की बार चारसो पार. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
घोष घोषणा आहे की?
भारत.
चारसो पार, चारसो पार, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कामयाब कराने के लिए क्या कुछ तैयारियां चालू है सर कॉन्स्टिट्यूएंसी?
भारतीय जनता पार्टी पार्टी ऐसी है चुनाव होने के बाद उस दिन से चुनाव की तैयारी करती है। भारतीय जनता पार्टी की संगठना इतनी मजबूत है, हर दिन चुनाव के मोड में रहती है। इसलिए उम्मीदवार कोई रहने दो, एक बार उम्मीदवार होने के बाद उसको जिताने के लिए पूरी संगठन हमें पूरी ताकत से उसमें लगे वाली रहती है। और हमारे दो हज़ार छब्बीस बूथ हमें हमारे नांदेड़ लोकसभा में हर बूथ पे हमारे कार्यकर्ते तीस तीस कार्यकर्ता एकदम सज्ज है और चुनाव हम हर किसी से तीन चार लाख वोट से जीतने वाले हैं। इसलिए हमारे को चुनाव की, क्योंकि जनता हमारे साथ है और पूरी तैयारी हमारी इसमें पूरी तैयारी है।
कैंपेनिंग में घूमते समय जो रास्ते, रोड जो आपको मिल रहे हैं, सर, इसके बारे में क्या कहेंगे?
नहीं, ठीक है, जो विकास है, विकास के बारे में अभी भी मैं आप भी अभी जो मीटिंग थी उसमें भी बोला है, विकास कभी ख़त्म नहीं होता है। विकास में से विकास और दूसरा करना पड़ता है, ये तो रूटीन बातें हैं। और हम भारतीय जनता पार्टी के माध्यम से गए दस साल में इतना इन्वेस्टमेंट हुआ है, गडकरी साहब के माध्यम से हो, मोदी जी के माध्यम से हो, हर खाते के, के माध्यम से हो, द, उसमें से सेवेंटी परसेंट विकास बढ़ रहा है। अभी भाववाड़ी का जो लोग बोल रहे हैं, तो मैं आंकड़ेवारी के साथ दस दस दो हज़ार चार से दो हज़ार चौदह के रेट जो ऑयल क्रूड के वगैरह रेट जो थे एक सौ तीस पट बढ़ के थे, अभी सदुसठ टक्के पड़े बढ़े वाले हैं। तो कहने का मतलब है कि हर साल में चार पाँच परसेंट कुठली कौन से भी रेट बढ़ते हैं, मगर हर हर पैदल पे, हर जगह पे, हर राह पर भारतीय जनता पार्टी ये दस साल में सक्सेस हुए वाली है और ये देश का विकास हो रहा है, विकसित भारत बन रहा है। आज भारतीय जनता पार्टी के माध्यम से भारत देश है ग्यारहवें नंबर से पाँचवें नंबर पे आया हुआ है और मोदी जी की गारंटी है कि ये बारी को उनको बहुमत से तो उन्होंने आने वाले हैं, तीसरी महासत्ता ये भारत देश बनने वाला है।
सर, पिछले बार दो हज़ार उन्नीस में देगलूर से भाजपा को लीड मिली थी, इस बार लीड बढ़ेंगे या?
इस बार डबल लीड बनने बढ़ने वाली है, क्योंकि गए बारी को हमारे अपोज में यहाँ के माजी मुख्यमंत्री अशोकराव साहब हमारे अपोज में थे, वो भी हमारे साथ आए वाले हैं और अभी भी सामने सामने आपसे बात करें, अभी ये मीटिंग में बात करें, हम भी कर रहे हैं, ये देगलूर विधानसभा मतदार संघ में से नांदेड़ में से सबसे ज़्यादा लीड देने की हमारी ख्वाहिश है, हमारी तैयारी है। कम से कम पचास हज़ार की आघाड़ी ये मतदार संघ में आने वाली है।
तो सुभाष साहब ने जब आमदार थे तो खानापुर से हवलदा तक का जो रोड हो गया, उसके बाद विकास कहीं ना कहीं रुक गया, सर, इसके पीछे कारण?
वही बोल रहे हैं कि अलग अलग रीज़न रहते हैं, अलग अलग योजना करते वक्त कुछ गलतियाँ भी होती है, वो दुरुस्त करने के हिसाब से सामने साहब तो हर गांव में, हर गांव में जाके सब सुन लेते हैं, सब उन्होंने ज़मीन पे जुड़े वाले हैं. वो हिसाब से अभी आप के जो आमदार है, आप ही पूछ रहे थे वो कहाँ है बोल के, इससे आपसे मालूम होता है हम बंधनकारक है लोगों के लिए, जो भी विकास करने का है, जो उनकी आड़ी अड़चनी है वो छुड़ाने के लिए, वो हिसाब से हम आगे चल के काम करने वाले हैं.
काँग्रेस, भाजप, भाजप.
वो आपको मालूम है, आप पूछो उनको, हम क्या बोल सकते हैं.
देगलूर तालुक्याचे आमदार अ, पडद्यामागून भूमिका वठवत असल्याची चर्चा होत आहे. म्हणजे भाजप पक्षाचं काम करतायत का काँग्रेस पक्षाचं करतायत, ते संभ्रमावस्था आहे जनतेत.
त्या खोलात मी न गेलेलं बरं, आपण विचारलेलं बरं त्यांना, त्यांना स्वतःला त्यांना विचारलेलं बरं, मला विचारलेलं.
तर काँग्रेस पक्षाच्या कुठल्याच कार्यक्रमामध्ये आमच्याबरोबर दिसून येत नाही.
तेच म्हणतोय, हा हा प्रश्न खरं तर आम्ही तुम्हाला विचारायला पाहिजे, पण
मधून भाजपची तयारी आहे असं काय काय खुलासा झाला?
त्या विषयावर मी काही बोलणार नाही. मी एक सामान्यच कार्यकर्ता आहे, पण तेवढा डावपेची राजकारणी मी काही तेवढा नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आपलं आपलं धुमधडाका धोपट रस्ता राहते आपलं आपलं आपापलं पक्षाचं काम करते.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजपा मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या निवडणूक प्रचारात आज मंडगीच्या आजच्या दिवसभरात आदरणीय जिल्ह्याचे आमदार आदरणीय राम पाटील रातोळीकर आणि मी आज आठ दहा गावं आम्ही या ठिकाणी फिरतो. आम्हाला एवढा विश्वास आहे, गेल्या वर्षी तेवीस हजार पाचशेची लीड देगलूर विधानसभा मतदारसंघाने दिलेली होती. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा मत निवडणुकीमध्ये चार तारखेला, चार जूनला आपल्याला असं दिसून येईल की पन्नास हजाराच्या वर मताधिक्य देगलूर विधानसभा मतदारसंघातून दिलं जाईल.
Audio Jungle.